नमस्कार, आपण पाहता अन्नदाता शेतकरी न्यूज हे आपले यूट्यूब चॅनल. शेतकरी मित्रांनो, आपण तूर उत्पादक शेतकरी असाल तर जरा ऐका. सध्याच्या घडीला सरकार देखील तूर खरेदी करणार आहे. तसेच तुरीचे आजच्या घडीला काय दर आहे, ते कधी स्थिर राहतील, कधीपर्यंत ते वाढतील आणि तूर दर वाढीचे काय कारण आहेत आणि त्यामुळे बाजारभावाचा विचार करून तूर कधी विक्रीसाठी नेली पाहिजेत या इत्यादी गोष्टीचा माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे. बघा, यावर्षी सरकार देखील बाजारभावाप्रमाणे तूर खरेदी करणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे आणि जवळपास आठ लाख ते दहा लाख टन तूर सरकार खरेदी करणार आहे. त्यामुळे बघा शेतकरी मित्रांनो, जानेवारीपासून तर मार्चपर्यंत तू नवीन तूर बाजारात येण्यास सुरुवात होते. त्यामुळे बघा, सुरुवातीच्या काळामध्ये आवक वाढल्याच्या कारणाने तूर दर घटल्याचे आपल्याला दिसून येते. सध्या तरी तूर दर सात हजार ते नऊ हजार दरम्यान खपून राहि खपून राहिलेले आहे, म्हणजे तुरीला दर मिळत आहे. त्यामुळे नवीन तूर जसजशी बाजारात येईल तसतशी तूर दर घटल्या घटणार म्हणजे घटणार हे मात्र निश्चित. दरवर्षीप्रमाणे जानेवारीपासून तर मार्च महिन्यापर्यंत म्हणजे या कालावधीत तूर दराचा म्हणजे तुराचे तूर आवक वाढल्याच्या कारणाने तूर दर दबावात येते आणि तूर दर कमी असल्याचे आपल्याला दिसून येते. तर बघा शेतकरी मित्रांनो, यावर्षी तुरीचं उत्पादन घटलेलं आहे. प्रमुख कारण काय सांगता येईल दर दर दरवाढीचं की तूर उत्पादन यावर्षी घटलेलं आहे. म्हणजे समोरच्या काळामध्ये म्हणजे जानेवारी ते मार्च ह्या कालावधी संपल्यानंतर तुरीला आणखी दहा ते बारा हजार रुपये दर मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांनी बाजार भावाचा अंदाज घेऊन तूर विक्रीसाठी काढावी असं जाणकार व्यक्त करतात. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की सर्वसाधारण या काळामध्ये तुरीचा आवक जास्त असल्याकारणाने तूर दर घटत असल्याचे आपल्याला दरवर्षीप्रमाणे दिसून येते. यावर्षी उत्पादन कमी झाल्याच्या कारणाने तूर दर आणखी तेजीत राहतील असा अंदाज आहे आणि सरकारही खरेदी करणार आहे. तर या सर्व गोष्टीचा विचार करून आपण निश्चितच तूर विक्रीचा विचार करसाल ही विनंती. आणि आपण पाहत राहा अन्नदाता शेतकरी न्यूज, आवाज कष्टकऱ्यांचा हे आपले यूट्यूब चॅनल. आपण परत भेटू नवीन व्हिडिओसह, नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.